श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना खात्यात पैसे जमा, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, शैक्षणिक अपडेट्स, विद्यार्थी सरकारी नोकरी, दहावी बारावी गव्हर्नमेंट जॉब या सर्वांची माहिती भेटेल. पी डी एफ फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम जॉईन करा. अधिक माहितीसाठी नाना फाउंडेशन सेवन या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधार करण्यासाठी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलैपासून महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या अंतर्गत आता राज्यामध्ये एक महिना पूर्ण झालेला आहे. आज एक ऑगस्ट आहे. यामध्ये जवळपास एक कोटीहून अधिक महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि त्याच्यातच आता एक सर्वात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे की काही महिलांच्या खात्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. याची पूर्ण माहिती सांगणार आहे की कोणत्या महिलेच्या खात्यात पैसे जमा झालेत आणि ज्यांच्यात झाले नाहीत त्यांनी काय करायचं, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्याचप्रमाणे महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय सांगितलेलं आहे, महत्त्वाची सूचना, ते पूर्ण आपण बघणार आहोत. व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघूयात की सविस्तर अपडेट. बघा प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांपैकी काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक अकाउंटमध्ये एक रुपया जमा करण्यात येणार आहे. येत्या काही दिवसात ही प्रक्रिया करण्यात येईल. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की सरकारकडून आपल्याला दीड हजार रुपये देण्यात येणार आहेत, परंतु हा एक रुपया देऊन आपली फसवणूक तर करत आहेत का, हाच प्रश्न सगळ्यांना पडला असेल. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की ज्या महिला बाल विकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी काय माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला बाल विकास विभागाकडे एक कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा करणार आहोत. हा एक रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल. तेव्हा माता भगिनींनी कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला आणि गैरसमजाला बळी पडू नका, अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आता तुम्हाला मी पूर्ण समजावून सांगतो. तर बघा, हा कुठलाही व्हिडिओ फेक नाहीये. मंत्री आदिती तटकरे यांचं ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरून त्यांनी ही पोस्ट केलेली आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, एक कोटी ज्या अर्ज आले आहेत त्याचे काही टेक्निकल एरर आहेत की नाही हे सॉल्व्ह करण्यासाठी किंवा ते बघण्यासाठी काही निवडक महिलांच्या खात्यावर एक रुपया जमा होणार आहे. मग आता जर तुमच्या खात्यावर आला नाही म्हणजे तुम्ही अपात्र असं होत नाहीये, परंतु बँक अकाउंट लिंक झालेलं नाही का व्यवस्थित, का लिंक झालेलं आहे, कुणाच्यात पैसे जातील कुणाच्यात नाही, याची पडताळणी करण्यासाठी ते एक रुपया पाठवत आहेत. एक रुपया पाठवतात याचा अर्थ असं नाही की तुम्हाला दीड हजार रुपये भेटणार नाहीत, दीड हजार भेटणार आहेत, फक्त व्हेरिफिकेशन करत आहेत एक रुपया पाठवून की अकाउंट संबंधित चालू आहे का, बरोबर प्रोसेस आहे का. मग हळूहळू एक रुपया हा सर्वच महिलांच्या खात्यावर यायला जमा सुरुवात होईल. आजपासून याची सुरुवात झालेली आहे. तुमच्या खात्यावर एक रुपया जमा झाला असेल तर तुमच्यासाठी नक्कीच एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही अप्रूव्ह झालेले आहेत, तुमच्या खात्यावर आता एकोणीस तारखेला तीन हजार रुपये भेटतील. त्याचप्रमाणे सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये भेटणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर आता ज्या महिलांच्या खात्यावर एक रुपया जमा झाला नाही त्यांच्या तुम्ही वाट बघावी लागेल. दोन तीन दिवसात ही पूर्ण सात दिवसात प्रोसेस पूर्ण होणार आहे. यासाठी तुम्हाला वाट बघावी लागेल आणि खात्यावर जर एक रुपया आला नाही तर तुम्ही परत तुमच्या अर्जाची छाननी करू शकता. पहिले तुम्ही महिला बाल विकास केंद्रात किंवा अंगणवाडी क्षेत्रात जाऊन तुम्ही तुमच्या अर्जाची छाननी करू शकता. मग तुम्ही अप्रूव्ह आहेत किंवा पात्र नाही आहेत याची पूर्ण माहिती तुम्हाला भेटेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.